मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रफडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या दिनांक 29 जुलै 2025च्या बैठकीत 8 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. मित्रांनो, हे 8 महत्त्वपूर्ण निर्णय कोणते आहेत आणि ते कोणत्या विभागांतर्गत घेण्यात आलेले आहे त्याची सविस्तर विश्लेषण आपण या ठिकाणी करणार आहोत. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघा, या ठिकाणी जो पहिला निर्णय आहे तो आहे ग्रामविकास विभागाचा. यामध्ये बघा, राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे राबवण्यात येणार आहे आणि या अभियानात अत्युत्कृष्ट काम केलेल्या ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषदांना प्रोत्साहनपर पुरस्कार देण्याचा निर्णय देखील या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. यामध्ये 1902 एवढे पुरस्कार देखील दिले जाणार आहेत. आता यानंतरचा पुढचा जो निर्णय आहे तो देखील ग्रामविकास विभागाचाच आहे. या अंतर्गत बघा, Maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत म्हणजेच उमेद अंतर्गत 10 जिल्ह्यामध्ये उमेद मॉल म्हणजेच जिल्हा विक्री केंद्राची उभारणीही करण्यात येणार आहे. राज्यातील ग्रामीण भागातील महिला व बचत गटांनी तयार केलेल्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. अशा पद्धतीचा हा अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय हा बैठकीत घेण्यात आलेला आहे. यानंतर बघा, पुढचा जो निर्णय आहे तो आहे सहकार व पणन विभागाचा. आता या अंतर्गत ई नाम योजनेची प्रभावी अंमलबजावणी ही होणार आहे. राष्ट्रीय नामांकित बाजार तळ देखील स्थापन होणार आहे. यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संनियंत्रण करण्याच्या दृष्टीने Maharashtra कृषी उत्पन्न पणन विकास व विनिमय अधिनियम 1963 मध्ये देखील सुधारणा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. असा हा देखील अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय आहे. आता बघा, पुढे आहे विधी व न्याय विभाग. हा देखील अतिशय महत्त्वाचा असा निर्णय बैठकीत घेण्यात आलेला आहे. यामध्ये बघा, महिलांवरील अत्याचाराची प्रकरणे निकाली काढण्यासाठी गोंदिया, रत्नागिरी आणि वाशिम येथे विशेष न्यायालये स्थापन होणार आहेत. आता यानंतर पुढचा जो मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय आहे तो देखील विधी व न्याय विभागाचा आहे. यामध्ये पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय व दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर अशा 2 न्यायालयाची स्थापनाही होणार आहे. या न्यायालयीन पदांना मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. यानंतर पुढचा जो निर्णय आहे तो आहे जलसंपदा विभागातील. यामध्ये बघा, वर्धा जिल्ह्यातील सेलू तालुक्यात बोरमोठा प्रकल्प या प्रकल्पाच्या विशेष दुरुस्ती अंतर्गत धरण व वितरण व्यवस्था नूतनीकरणाच्या कामासाठी 231 कोटी 69 लाख रुपयांच्या तरतुदीस देखील मान्यताही देण्यात आलेली आहे. पुढील महत्त्वपूर्ण निर्णय आहे तो आहे जलसंपदा विभागांतर्गतच आहे तो. यामध्ये बघा, वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यातील धाम मध्यम प्रकल्पाच्या विशेष दुरुस्तीअंतर्गत धरण व वितरण व्यवस्था नूतनीकरणाच्या कामासाठी 197 कोटी 27 लाख रुपयांच्या तरतुदीस देखील मान्यताही देण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी शेवटचा म्हणजेच आठवा जो मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय आहे तो आहे महसूल विभागाचा. यामध्ये महाराष्ट्र व गोवा वकील परिषद मुंबई यांना ॲडव्होकेट अकॅडमी स्थापन करण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील मौजे कळवा येथे जमीन देण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर असे अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलेले आहेत. धन्यवाद.